सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. जत नगरपालिकेच्या निवडणुकीत डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या विजयासाठी केलेल्या अपार परिश्रमांची दखल घेत राजेंद्र चमकेरी यांचा आज विशेष सत्कार. जत नगरपालिकेच्या निवडणुकीत डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या विजयासाठी राजेंद्र चमकेरी यांनी अत्यंत आगळ्यावेगळ्या पद्धतीने योगदान दिले. डॉक्टर आरळी यांचा विजय व्हावा या दृढ संकल्पाने चमकेरी यांनी पायात चप्पल न घालण्याचे व्रत घेतले होते. प्रचार काळात त्यांनी अक्षरशः आपल्या जीवाची बाजी लावत अहोरात्र मेहनत घेतली. प्रचारापासून ते प्रत्यक्ष जनसंपर्कापर्यंत प्रत्येक टप्प्यावर राजेंद्र चमकेरी यांचा सक्रिय सहभाग राहिला. घरोघरी भेटी, मतदारांशी थेट संवाद, प्रचार साहित्याचे नियोजन तसेच कार्यकर्त्यांचे समन्वय साधण्यात त्यांनी मोलाची भूमिका बजावली. त्यामुळेच डॉक्टर आरळी यांच्या विजयात चमकेरी यांचा सिंहाचा वाटा असल्याची भावना सर्वत्र व्यक्त केली जात आहे. या अपार कष्टांचे चीज म्हणून आज सायंकाळी ठीक चार वाजता राजेंद्र चमकेरी यांचा विशेष सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला तालुक्याचे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या सत्कार सोहळ्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या योगदानाची दखल घेतली जात असल्याने राजकीय व सामाजिक वर्तुळात समाधान व्यक्त केले जात आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.